फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील रविवार पेठ wholesale मार्केटमध्ये आणि आता आपण कासट साडी सेंटरजवळ उभे आहोत आणि इथे गणपती मंदिर आहे आणि गणपती मंदिरपासून आपल्याला उजव्या हाताला जायचं आहे, राईट साईडला जायचं आहे. राईट साईडला आल्याच्या नंतर इथे मेहता ब्रदर्स नावाचं एक शॉप आहे आणि शॉपच्या अगदी अपोजिट साईडला सोमानिया बिल्डिंग नावाची बिल्डिंग आहे आणि मानसी व्हरायटीज हे शॉप या बिल्डिंगच्या आतमध्ये आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानसी व्हरायटीजमधलं खूप सुंदर असं साडी कव्हर आणि organizer चं कलेक्शन बघणार आहोत.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे shopping related videos, informative videos मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्या धमाकेदार असा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील रविवार पेठ wholesale मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं मानसी व्हरायटीज हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. साडी कव्हर, ह्या अशा organizer वगैरे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे organizer, या सगळ्या वस्तू आपल्याला या ठिकाणी wholesale भावामध्ये खरेदी करता येणार आहे. सोबत रिटेलमध्ये पण आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
आता आपल्याकडे अजून व्हरायटी आहे, बँगल बॉक्स आहे बघा. बँगल बॉक्स मध्ये बघा, हा सिंगल रोलचा बँगल बॉक्स आहे. चांगली क्वालिटी आहे. 2 8ची बांगडी पण बसते ह्याच्यात व्यवस्थित. इम्पोर्टेड क्लिअरचा प्लास्टिक यूज केलेलं आहे त्याच्यात बघा. एक रोलचं आहे, दोन रोल आहे, हा तीन रोल आहे, चार रोलचं आहे, ह्या पाच रोलचा अवेलेबल आहे, ह्या सहा रोलचा अवेलेबल आहे.
आणि काय प्राइसिंग जाते मग
ह्याच्यातलं बघा, एक रोलचं बस एक रोल 60 रुपये, दोन रोल 80 रुपये, तीन रोल 100 रुपये, चार रोल 120, पाच रोल 150 आणि सहा रोलचे 180 रुपयाचे आहे. आणि अजून ह्याच्यातली एक अजून आपल्याकडे हलकी क्वालिटी पण अवेलेबल आहे. हा चांगली क्वालिटीचे होतं, हलकी क्वालिटीमध्ये बघा, हा दोन रोलचे, हा तीन रोलचं. ह्याच्यातलं सिंगल रोलचं पण अवेलेबल आहे, चार रोलचं पण अवेलेबल आहे. हा सिंगल रोलचं 50 रुपयाचं असतं, दोन रोलचं 70 रुपये, चार रोल 80 रुपये, तीन रोलचे 80 रुपये, चार रोल 100 रुपयाचं. बँगल बॉक्स मध्ये आपल्याकडे ह्या कार्डबोर्डचं आहे. त्या आधी बघितलं ते प्लास्टिकचं होतं, हा कार्डबोर्डचं आहे बघा. ह्याच्यात हा चार रोलचे अवेलेबल आहे बघा, रिमूवेबल आहे. ह्याच्यात पण बांगडी, कडे वगैरे एकदम व्यवस्थित बसतं. हा कार्डबोर्डचा आहे.
अच्छा, हे चार रोलचं कितीला आहे?
चार रोलचं बसतं, हा तुम्हाला 300 रुपयाचा.
बरं, आणि हे सिंगल रोलचं?
सिंगल रोलचं 150 रुपये.
सिंगल रोल 150.
हा, दोन रोलचं घेतलं 200 रुपयाला. तीन रोलचं घेतलं तर 250 रुपयाला. 150, 200, 250, 300, चार रोल पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे ह्याच्यात. त्याच्यानंतर हे अंगुरीची डबी वगैरे अवेलेबल आहे आपल्याकडे. ह्याच्यात तीन तीन साईज अवेलेबल असते, 3.5 इंच, 5 इंच आणि 6 इंच. हा 6 इंचीची आहे एक, हा 3.5 इंचीची आहे. हे दोन्हीची मध्ये 5.5 इंच, 5 इंची येते. हा बघा, हा 600 रुपयाचे डझन आहे. ह्याच्यात बांगडी आहे, कानातल्या वगैरे काय पण ठेवू शकतो.
किंवा एखादं गिफ्ट पण पॅक करून देऊ शकतो.
गिफ्ट पण पॅक करून देऊ शकतो. हा 600 रुपये डझन आहे. 5 इंचीची 840 रुपये आणि 6 इंचीची 960 रुपयाची डझन आहे. त्याच्यातली एक बघा हलकी क्वालिटीची अवेलेबल आहे. या 480 रुपयाचे डझन आहे. त्याच्यात दोन प्रिंट अवेलेबल आहे. एक हा अजून बांगडी बॉक्स आहे. या 4 इंचीची बँगल बॉक्स आहे, 600 रुपयाचे डझन आहे.
600 रुपये डझन.
हा, त्याच्यातलं 6 इंचीचे पण अवेलेबल आहे आपल्याकडे, 720 रुपयाचे डझन. कलर भेटणार त्याच्यात सगळं मध्ये असं आहे. हा, हे बघा कॉस्मेटिक pouch आहे, त्याच्या आतमध्ये पण कप्पा आहे बघा.
क्वालिटी बेस्ट
सेपरेट सेपरेट दिलेलं आहे सगळं बघा. आणि ह्याला हँग पण करू शकतो आपण. हँग पण करू शकतो आणि असं बंद करून ट्रॅव्हलिंग मध्ये पण घेऊन जाऊ शकतो. एक बघा हा आहे मॅटिक कापडचे आहे आणि हा फॉर्म लेदर आहे. दोन्ही सेमच आहे. हा प्रिंट वाला आहे, हा वगैरे प्रिंटचे आहे. दोन्ही भेटेल आपल्याकडे. हा 150 रुपयाचे आहे आणि हा 180 रुपयाचे आहे.
अच्छा,
क्वालिटी एकदम बेस्ट आहे. त्याच्यानंतर हे बघा कॉस्मेटिक pouch मध्ये एक हा आहे इम्पोर्टेड आयटम आहे.
अच्छा,
ह्याला असं फोल्ड केलं की तिरकं फोल्ड होता हा. हे बघा हा वाला 180 रुपयाचे आहे. त्याच्यानंतर एक हा आहे कॉस्मेटिक pouch आहे. ह्याला हँग पण करू शकतो आपण, असं फोल्ड करून ट्रॅव्हलिंग मध्ये पण घेऊन जाऊ शकतो. बघा
मल्टीपर्पज
मल्टीपर्पज यूज आहे. हे पण चांगली क्वालिटीचे आहे. पॅराशूट कापड आहे.
क्वालिटी बेस्ट आहे प्रत्येक प्रोडक्टच्या या ठिकाणी आणि एकदम wholesale भावामध्ये आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
हा वाला 150 चेच आहे.
अच्छा, आणि हा वाला?
हा वाला 180 रुपयाचा आहे.
बरं.
हा टेड बेकरची बॅग आहे. Important Ted Baker, original Ted Baker आहे.
वाव, कलर भी बहुत बढ़िया है इसका.
कलर भी बहुत अच्छे अच्छे येते, 10 कलर येते त्याच्यात. चांगली क्वालिटीचे आहे. 180 रुपयाचे एक पीस आहे.
बरं.
त्याच्यानंतर हा जूटचा एक शोल्डर बॅग आहे.
शोल्डर बॅग, ओके.
हा. त्याचं छोटंसं pouch येतं, वरती पण एक बघा एक हा चेन येतं आणि अजून एक कप्पा अजून येणार त्याच्यात.
अच्छा, दोन कप्पे आहेत.
दोन कप्पा आहे आणि एक मागे पण बारका कप्पा आहे. त्याच्यात पण 6 कलर अवेलेबल आहे.
6 कलर आणि हे मोबाईल pouch.
हा.
छान.
हा 180 रुपयाचा आहे. त्याच्यातलं सेम टू सेम हा एकच आहे. ह्याच्यात पण वेगळी वेगळी प्रिंट येतं. हा पण 180 रुपयाचा आहे. जर क्वांटिटी वगैरे घेतली तर हा 150 रुपयाला बसता दोन्ही.
दोन्ही 150 रुपयाला. एक एक डझन घेतला तर 150 रुपयाला बसेल.
त्याच्यानंतर हा अग्निची आहे, टोट बॅग सारखं. हा वाले 200 रुपयाचे एक पीस आहे. इम्पोर्टंट क्लिअर आहे, बेस्ट क्वालिटी आहे.
अच्छा, हे खूप चालतात बॅग, खूप ट्रेंडिंग आहेत या बॅगा. तुम्हाला जर अशा काही पाहिजे असतील तर नक्की तुम्ही मानसी व्हरायटीजला व्हिजिट करा. छान बॅग आहे.
त्याच्यानंतर हा आहे म्याऊची.
अच्छा,
हा पण इम्पोर्टंट क्वालिटी, चांगली क्वालिटीची बॅग आहे. एक मोठा कप्पा आहे, मध्ये एक छोटासा बारका कप्पा आहे आणि पुढे पण एक कप्पा आहे.
बरं.
बघा.
कितीला बसते ही?
हा वाली 180 रुपयाची आहे.
आणि क्वालिटी बेस्ट आहे.
क्वालिटी बेस्ट आहे, एकदम चांगली क्वालिटी आहे.
आणि कितीला विक्री करू
हा वाली 180 रुपयाचे एक पीस आहे. त्याच्यानंतर ह्याच्यातली एक अग्निशची हे बघा, साधेतली लंच बॅग वगैरे आहे. हा वाले बसतं 960 रुपयाचं डझन.
960 रुपये डझन.
हा, ह्याच्यापेक्षा बारकी साईज आहे ते वाली 840 रुपयाची डझन आहे. हे खनका बॅग आहे, 13 बाय 16ची साईज आहे त्याला.
अच्छा, मस्त आहे.
त्याच्या आतमध्ये एक छोटासा पॉकेट आहे. रेट ह्याची 160 रुपये आहे.
फक्त 160.
फक्त 160 रुपये, फिक्स रेट.
ओके.
ये ट्रैवल फोल्डिंग है अपनी.
अच्छा, फोल्ड होता है.
इसका हाँ, फोल्ड होता है, प्लस ये इसको बड़ा किया हुआ है. अपने मुताबिक रहेगा तो, कम सामान रहेगा तो इसको इधर से चैन बंद करके छोटा भी कर सकते हैं.
कर सकते.
और इसको ये ट्रॉली बैग में अड़काने के लिए ये देखो दिया हुआ है. ये वाला 250 का है, बेस्ट क्वालिटी.
ओनली 250.
हाँ, और 10 कलर अवेलेबल है. एक ये वाला सैक है.
अच्छा, सॅक.
हाँ, सॅक आहे ते. ते फोल्डिंग बॅग बघितली, त्याच्यातलीच आहे सेम, एकदम चांगली क्वालिटी आहे. याला असं करून असं मागे अडकू शकतो आपण.
गर्ल्सला छान.
हा, गर्ल्स वगैरे. हे पण सहा कलर अवेलेबल आहे त्याच्यात. 320 रुपयाची आहे.
फक्त. क्वालिटी बेस्ट आहे, प्रीमियम आहे.
क्वालिटी बेस्ट आहे. बॉटल वगैरे टाकायला आहे, पुढे एक कप्पा दिलेला आहे चॅन, दोन्ही साईडला बॉटल टाकू शकतो असं आहे.
हो. कुठल्याही स्ट्रीट मार्केटला गेला तर महाग.
हा एकदम फोल्ड होता असा, असं फोल्ड केले की एकदम फोल्ड होता असं.
अच्छा, फोल्डेबल आहे.
हा फोल्डिंग बॅग आहे, हा बघा. एवढीशी आहे आणि ओपन केली तर हा एवढी मोठी होते. हे बघा.
म्हणजे मार्केटमध्ये वगैरे जाण्यासाठी छान आहे.
मार्केटमध्ये वगैरे कुठे गेलं तर हा बघा, 100 रुपयाचे बसते हा वाला.
100 रुपये फक्त.
त्याच्यातले नंतर एक हा एक अजून वेगळा पॅटर्न आहे. हा बघा, हा ह्याचा बारका फोल्ड असा होता. हा वाली 120 रुपयाची आहे.
120 रुपयाला.
एक हा पण आहे, हा 100 रुपयाची असते.
100 रुपये.
याला पण असं फोल्ड करू शकतो आपण.
बरं, पूर्ण घडी करून आपल्या पर्समध्ये वगैरे ठेवू शकतो.
पूर्ण घडी करू शकतो बघा.
मार्केटला जाताना मार्केटला जाताना
हा एवढासा फोल्ड झाला आपला, चॅन लावू शकतो. त्याच्यानंतर एक हा साधेतली आहे. 240 रुपयाचे डझन, इस्माइलीची साधी. वाण द्यायला वगैरे एकदम.
हा, चांगली आहे, वाणात द्यायला छान आहे.
240 रुपयाचे डझन. हे दोन्हीची मधली एक अजून येते 480 रुपयाचे डझन, ते येणार आहे, परवा येणार आहे.
हा, छोटा pouch मोठा धमाका. इथे बघू शकता, 100, 120, 150च्या रेंजमध्ये आहेत. हा, सुंदर बॅगा आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की मानसी व्हरायटीजला व्हिजिट करा, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा आणि घर बसल्या ऑर्डर करा.
एक बघा, एक हा फोल्डिंग आहे.
अजून फोल्डिंग बॅग आहे, त्याचं फोल्ड एवढंसं बारकं होतं. हे बघा, आपलं छोटंसं एकदम घडी आणि ते मोठं एवढी मोठी होते बघा.
अच्छा, फोल्ड खोलल्याच्या नंतर एवढं होतं.
हा पॅरासूट कापडची आहे, 120 रुपयाचे पर पीस आहे.
Army print.
Army print, ह्याच्यात 5 प्रिंट अवेलेबल आहे.
ओके.
लंच बॅग आहे.
लंच बॅग.
हां.
ओके.
पोरांसाठी लंच बॅग आहे. ह्याच्या आतमध्ये सिल्वर फॉईल कोटिंग वाला आहे.
बर.
हा वाला आहे 720 रुपयाचा डझन.
अच्छा.
ह्याचं प्लेन कलर आहे, हा कार्टून प्रिंट आहे, ह्याच्यात प्रिंट अजून भेटणार. या फ्लावर प्रिंट आहे, ह्याच्यात पण प्रिंट भेटणार. त्याच्यानंतर ह्याच्यातला चांगली क्वालिटीचे स्माइलीवाला आहे, हे पण सिल्वर कोटेडवाला आहे. हे पुढे कप्पा आहे.
ओके, वॉश करू शकतो.
हा, वॉश करू शकतो. आणि एक त्याच्यातली मोठी साईज आहे, हा पण सिल्वर कोटेड आहे, चांगली क्वालिटी आहे. हा वाली 220 रुपयाची आहे, हा 180 रुपयाची आहे आणि हे 720 रुपयाची डझन आहे. 60 रुपयाचे एक पीस.
60 रुपयाला.
फक्त 60 रुपये.
ओके.
हा कॉस्मेटिक pouch वगैरे आहे, मल्टीपर्पज यूज आहे, कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे घेऊन जाऊ शकतो आपण. एका बारकी साईज आहे, एका मोठी साईज आहे, ह्या मोठी साईज आहे. 3 पीसचा सेट आहे, 120 रुपीज पर पीस. 3 mm प्लास्टिकचा आहे. त्याच्यानंतर हा आहे डीडीचे pouch आपला, 3 पीसचा सेट आहे, बारकं मोठं आणि त्याच्यापेक्षा मोठा. एक मोठामध्ये बघा 3 चॅन आहे एक pouch मध्ये, 3 कप आहे. हा वाला 100 रुपयाचा सेट आहे 3 पीसचा. त्याच्यानंतर एक हा वॉश बॅगचा सेट आहे. ह्याच्यात आपण ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे गेले तर ओले गिले कापड वगैरे ठेवू शकतो. कॉस्मेटिकचं आहे, गिले कापड वगैरे. हा वाला 250 रुपयाचा 3 पीसचा सेट आहे. इम्पोर्टंट क्वालिटी, चांगली क्वालिटी आहे. त्याच्यानंतर एक हा आहे आपला घरी कपाटमध्ये वगैरे अडकवायचे हँगर आहे, पासपोर्टचं वगैरे, चेकबुक आहे, आधार कार्ड आहे, हे बघा election card, visiting card, ATM card, PAN card वगैरे. हे बघा आपण कपाटमध्ये हँग करू शकतो. हा मागे पण आहे, त्याच्यात फाईल वगैरे काय पण ठेवू शकतो आपण. हा बसणार 170 रुपयाचे एक पीस. त्याच्यानंतर एक हा आहे असं नेल पेंट, लिपस्टिक वगैरे.
अच्छा.
हे बघा, हे इथे हेअरपिन वगैरे अडकू शकतो आपण. हे बघा.
अच्छा, मेकअपचं साहित्य ठेवायला.
मेकअपचं साहित्य, इथे टिकलीचे पॅकेट वगैरे आहे, इथे खाली नेल पेंट वगैरे आहे. त्याच्या मागे पण मोठा कप आहे, इथे नॅपकिन वगैरे काय पण ठेवू शकतो. हा 150 रुपयाचे एक पीस आहे. त्याच्यानंतर आहे साडी कव्हर, सिंगल साडीचे कव्हर. सिंगल साडीचे कव्हर सगळ्यापेक्षा साधा 120 रुपयाचे डझन आहे. त्याच्यानंतर 180 रुपयाचे डझन आहे. त्याच्यानंतर एक हा 240 रुपयाचा डझन आहे. एक हा अजून 240 रुपयाचा डझन आहे.
एक हा डोली प्रिंट आहे, हा पण 250 रुपयाचा डझन आहे. एक गोल्डनमध्ये आहे ट्रान्सपरंटवाला, हा 240 रुपयाचा डझन आहे. गोल्डनमध्ये वरती बोवाला आहे, हा वाला 270 रुपयाचा डझन आहे. त्याच्यातला एक नंतर एक 4 mm क्लिअर प्लास्टिकमध्ये हेवीवाला प्लास्टिक आहे, हा वाला 540 रुपयाचा डझन आहे, 45 पर पीस. एक साटिनचं कापडमध्ये अवेलेबल आहे, ह्याच्यात कलर वगैरे भेटेल, चांगली क्वालिटी आहे. हा 720 रुपयाचा डझन, 60 रुपयाचे एक पीस आहे. ह्या सिंगल साडीचं होतं. त्याच्यानंतर हे बघा बॉक्सवाले आहे, एक साडी परकर ब्लाऊज वगैरे, एक साईड कापड आणि वरती प्लास्टिक, हवाला बसते 480 रुपयाचा डझन. त्याच्यातला गोल्डनमध्ये पण अवेलेबल आहे, हा पण 480 रुपयाचा डझन असतं. त्याच्यानंतर त्याच्यातली मोठी साईज आहे बघा गोल्डनवाला, ह्या 6 साडीचं सांगतं, 6 साडी किंवा हेवी असली तर 3 साडी बसतं. या 60 रुपयाचं पर पीस आहे. त्याच्यानंतर एक हा मोठा साडी कवर आहे बघा, 12 इंच हाईट आहे त्याची, डबल कापड आहे, 70 रुपयाचे एक पीस आहे. एक हा मेटी कापड आहे, चांगली क्वालिटी प्रिंटेड वाला, 130 रुपयाचे एक पीस आहे, प्रिंट आहे, ह्याच्यात कलर भेटेल. त्याच्यानंतर ह्या का प्लेन मधलं आहे, त्याच्यातलंच कापड तेच आहे सेम, ते आधी दाखवलं ते प्रिंटेड होतं ना, हा प्लेन आहे. हा 110 रुपयाचे एक पीस आहे. त्यात हा वारली प्रिंटचं पण तेच रेट आहे, 130 रुपये. एक हा अटॅच्डवाला, ह्याच्या आतमध्ये 12 वेगळे वेगळे pouch आहे, अटॅच pouch आहे, हे बघा.
अच्छा, 12 साड्या बसतात.
12 साडी बसतात, ते अटॅच pouch आहे. हा चांगली क्वालिटीचं कापड आहे, हा वाला 250 रुपयाचे आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर एक हा आहे अजून
व्हरायटी वेगळी आहे.
व्हरायटी वेगळी आहे, ह्याच्यात 10 pouch वेगळं वेगळं असतं. म्हणजे बघा हा साडी असा आहे ना, हा pouch असतं, ह्याच्यात साडी ठेवून ह्याच्यात ठेवू शकतो तुम्ही. ह्याच्यात 10 pouch आहे, हा वाला पण 250 रुपयाचे आहे. त्याच्यानंतर एक हा शर्ट कवर आहे जेंट्सचं, 6-7 शर्ट बसणार, 80 रुपयाचे एक पीस आहे. शर्ट कवरमध्ये एक हेवी क्वालिटीचे पण अवेलेबल आहे आपल्याकडे. हा 120 रुपयाचे एक पीस आहे. 10 शर्ट बसतात, 10 शर्ट आरामात बसतात त्याच्यात. 4 mm क्लिअरचं प्लास्टिक आहे. त्याच्यानंतर हा शर्ट पॅन्टचं कॉम्बो आहे, हा शर्ट कवर आहे, पॅरासूट कापड आहे, वॉटरप्रूफ कापड आहे.
अच्छा,
हा शर्ट आणि हा पॅन्ट पुढून.
अच्छा, कॉम्बो सेट आहे का?
कॉम्बो सेट आहे.
अच्छा, कितीला हा?
हा वाला कॉम्बो सेट 250 रुपयाचे शर्ट आणि पॅन्टचं कॉम्बो आहे.
ओके,
चांगली क्वालिटी आहे. त्याच्यानंतर हा प्लास्टिकचा साडी कवर आहे आपल्याकडे, 12 बाय 15ची साईज आहे. 12 बाय 15 साईज बसणार 110 रुपयाचा.
त्याच्या 14 बाय 18चं बसणार 130 रुपये. त्याच्यानंतर 15-21ची साईज आहे. ते ब्लँकेट, घागरा वगैरे काय पण ठेवू शकतो. हा 200 रुपये. त्याच्यानंतर एक आहे 16 बाय 26. त्याच्यात पण ब्लँकेट वगैरे, घागरा वगैरे हेवी असलं तर हा बसू शकतो. हा वाला बसतं 250 रुपयाचे. 70 रुपयाचे एक पीस. डबल कापड आहे. Blouse cover, blouse cover. आणि त्याच्यातलं ब्लाऊज कवरमधलंच हा मोठी साईज आहे. 4 mm क्लिअरचं प्लास्टिकवाला आहे. एकदम चांगली क्वालिटीचे. हा 120 रुपयाचे एक पीस आहे. आणि एक साडी कवर आहे हा 14 बाय 18 बाय 10. 120 रुपयाचे एक पीस. चांगली क्वालिटीचं प्लास्टिक आहे. पुढे हँडल पण आहे याला. त्याच्यानंतर हा स्टोरेज बॉक्स आहे. स्टोरेज बॉक्समध्ये बघा, वरून पण उघडू शकतो आपण आणि पुढून पण उघडू शकतो याला. याच्या आतमध्ये तार असतं, असं तार असतं, ह्याला फोल्ड करून ठेवू शकतो आपण असं आहे. हवाला 24 लिटरचा आहे. 24 लिटर आहे, 200 रुपयाला आहे. त्याच्यानंतर हा 44 लिटरचा अवेलेबल आहे. हा 220 रुपयाचा आहे. त्याच्यानंतर हा पण 220 रुपयाचे, 66 लिटरचा आहे. ह्याच्यात दोन क्वालिटी असते. हा हेवी क्वालिटी आहे. हेवी क्वालिटी 300 रुपयाचा, हलकी क्वालिटी 220 रुपयाचा. शू कवर म्हणून पण यूज करू शकतो आपण आणि ट्रॅव्हलमध्ये काय आयटम टाकून घेऊन जाऊ शकतो आपण. हा वाला 70 रुपयाचा असतात. त्यातलंच एक मोठी साईज अवेलेबल आहे. या परकर कवर, टी शर्ट्स वगैरे ठेवायचे असेल तर हा 100 रुपयाचा आहे. त्याच्यानंतर असं शू कवर आहे प्रॉपर. शू वगैरे ठेवायला पॅरासूट कापडचे आहे. हा 100 रुपयाचा आहे. याच्यात गिल्लं कापड वगैरे ठेवू शकतो त्या ट्रॅव्हलिंगमध्ये. एक हा शू कवर आहे, 240 रुपयाचा डझन आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे घेऊन जाऊ शकतो हा. हा आता ड्रॉवर आले. हा ड्रॉ organizer आहे, सॉक्स, नॅपकिन, इनरवेअर वगैरे ठेवायला. हा वाला वगैरे फ्लॅपचा आहे. ह्याच्यावरती कवरवाला असतं ते 150 रुपयाचा आहे आणि हा वगैरे कवरचा आहे 120 रुपयाचा. म्हणजे हा एवढं असं कलर कवर येतं. जे कवरवाला असतं त्याला असं कवर येतं. हा.
कवर आणि विदाउट कवर.
हा, विदाउट कवर. हा त्याच्यातलंच हा मोठी साईज आहे. इनरवेअर वगैरे इथे ह्या बरा वगैरे ठेवायला दिलेला आहे. हा 220 रुपयाचा आहे. हा 15 ग्रेडचा आहे. त्याच्यातलाच हा 24 ग्रेडचा आहे.
24.
ह्याच्यात मोठा कप्पा नाही दिलेला, फक्त बारका कप्पा दिला सॉक्स, नॅपकिन, इनरवेअर वगैरे ठेवायला. हा पण 220 रुपयाचा आहे. त्याच्यानंतर हा लेगिन्स वगैरे ठेवायला आहे. 160 रुपयाचे एक पीस. हा असा फोल्ड होता. याच्यात कलर भेटेल. त्याच्यातलंच बारकी साईज आहे हा 140 रुपयाची. हा पण असा फोल्ड होतं.
त्याच्यानंतर एक हा आहे अजून, हा बघा, आपण लेगिंगचं जे 170 रुपयाचं पर पीस. एक हा 2 पीसचं सेट असतं आपल्याकडे.
हे कशासाठी?
हा मल्टीपर्पज यूज आहे, काय पण ठेवू शकतो आपण. हा बघा, 2 पीसचं सेट आहे, कॉम्बो सेट आहे, 280 रुपयाचं सेट आहे आपल्याकडे.
कॉम्बो सेट आहे.
त्याच्यानंतर एक हा wardrobe organizer आहे मोठं. ला असं झाकण पण येतं आणि मध्ये मध्ये हा टाकला तर 2 कंपार्टमेंट होतं. इथे जीन्स वगैरे, टी शर्ट वगैरे, या साईडला लेगिन्स वगैरे काय पण ठेवू शकतो. मल्टीपर्पज यूज आहे. त्याच्यानंतर हा जेंट्सचा शर्ट कव्हर आहे.
हे कितीला?
एकदम चांगली क्वालिटीचे आहे, 150 रुपयाचे पर पीस आहे. त्याच्यानंतर एक हा ट्रे आहे, एकदम चांगली क्वालिटी आहे, दोन्ही साईडला हँडल आहे, फोल्डेबल आयटम आहे, चांगली क्वालिटी, 170 रुपयाचे एक पीस. त्याच्यातली एक हा अजून ट्रे अवेलेबल आहे आपल्याकडे. हा 180 रुपयाचे एक पीस, चांगली क्वालिटी आहे बघा, फोल्डेबल आयटम आहे. त्याच्यानंतर एक हा इम्पोर्टंट आयटम आहे, त्या आधी दाखवलं तर सगळं आपलं इंडियन आयटम होता, हा इम्पोर्टंट आयटम आहे. हा 150 रुपयाचे एक पीस आहे. ह्याच्यातलं हा प्रिंटेड आहे, साटिनचं कापड आहे, चांगली क्वालिटीचं आहे. हा 180 रुपयाचे एक पीस आहे.
ओके.
प्रिंट भेटणार त्याच्यात वेगळे वेगळे. हा लेगिंग्सवाला प्लास्टिकमध्ये पण अवेलेबल आहे, त्याच्यात 6 पॉकेट आहे. हा वाला आहे 120 रुपयाचा आणि त्याला वरती चेन आहे. त्याच्यात 6 कप्प होतं आणि ह्याच्यात 7 कप्प अवेलेबल आहे.
ओके.
हा वाला आहे 160 रुपयाचा. हे सिलिंग आहे जेंट्ससाठी वगैरे, मल्टीपर्पज यूज आहे, जेंट्स लेडीज कोणी पण यूज करू शकतो. ह्याच्यात 3 साईज येते, 120, 130, 140. आणि एक हा प्रिंटेड आहे लेडीजसाठी, स्पेशल लेडीजसाठी आहे.
लेडीजसाठी,
हा चांगली क्वालिटी आहे, 4 खप्पा आहे त्याच्यात. हा वाली 180 रुपयाचे एक पीस आहे. आता जूट बॅगची व्हरायटी आली बघा, जूट बॅग आहे, लॉंग हँडलवाली आहे, 900 रुपयाचे डझन आहे.
अच्छा.
त्याच्यात चेन पण आहे, भरपूर स्पेस आहे. त्याच्यानंतर एक आहे जूट आणि कॅनव्हासची, समोर कॅनव्हास आहे, साईडला जूट आहे. हा पण चांगली क्वालिटी आहे. हा राऊंड हवाली 960 रुपयाचे डझन आहे. त्याच्यानंतर हे समोर आहे, समोरचं ट्रान्सपोर्टवाले, ह्याच्यात गिफ्ट हॅम्पर वगैरे बनवायला यूज करू शकतो. हा 840 रुपयाचा डझन आहे. एक हा 8 बाय 10ची साईज आहे, गिफ्ट हॅम्पर बनवायला 720 रुपये डझन आहे. या 840 रुपये डझन आहे.
हे आपण 840 रुपये डझन आहे. त्याच्यानंतर हे कॅनव्हासची साईज आहे. कॅनव्हासमध्ये 3 साईज अवेलेबल आहे. 8 बाय 10ची आहे ते 700 रुपये डझन, 7 बाय 10 बाय 11ची आहे ते 720 आणि हा आहे 12 बाय 14ची. या दोन्हीची मधली साईज एक अजून येते ते 720 आहे आणि हा 840 रुपयाचे डझन आहे. त्याच्यानंतर जूटचं आलं आहे. जूट 8-10 आहे, 420 रुपयाचे डझन. हा 10 बाय 11ची साईज आहे, 10 बाय 11 बाय 5, 540 रुपये डझन. त्याच्यानंतर 12 बाय 14 बाय 5, त्याच्यापेक्षा मोठी साईज, हवाले बसतं 660 रुपयाचे डझन. सगळं डझनाची रेट हा, फिक्स रेट आहे.
ओके.
एक आहे 16 बाय 14 बाय 16ची साईज आहे, 16 बाय 14 बाय 16 बाय 5, हवाले 960 रुपयाचे डझन आहे. त्याच्यानंतर कॅनव्हासची व्हरायटी आहे, हवाले 540 रुपये डझन आहे. या 10 बाय 11ची साईज आहे, हवाले 660 रुपयाचे डझन आहे. हा 12 बाय 14 780 रुपये डझन आहे. हा 14 बाय 16 80 रुपये. हा 14 बाय 18 85 रुपये. हा 18 बाय 21 90 रुपये. सगळे क्वांटिटीची रेट आहे. आणि हा नेक्स्ट जी आहे जूटवाली नेक्स्टवाली, हवाले 120 रुपयाची पर पीस आहे.
ओके.
अजून ह्याच्यात बॉटल कव्हर पण अवेलेबल आहे, 480 रुपयाचे डझन सिंगल बॉटलचं. डबल बॉटलचं घेतलं तर 600 रुपयाचे डझन. अजून हा ज्वेलरी बॉक्स आहे, ह्याच्यात 10 pouch आहे, असं 10 pouch येणार सेपरेट. अच्छा, अटॅच नाही आहे, हे pouch ला काढून पण आपण ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जाऊ शकतो आणि ह्याच्यात टाकून पण घेऊन जाऊ शकतो. हा आहे 250 रुपयाचा. त्याच्यानंतर एक अजून ज्वेलरी बॉक्स आहे, ह्याच्यात 4 pouch आहे. हा बांगडीचे रोल आहे, इथे नेल पेंट लिपस्टिक ठेवू शकतो, इथे हेअरपिन अडकू शकतो, मागे नॅपकिन टिकली वगैरे काय पण टाकू शकतो. हा 180 रुपयाचा एक पीस आहे. हा 180 आहे. अजून याच्यात व्हेरायटी आहे, ते 150 रुपयाला पण अवेलेबल आहे आपल्याकडे. एक हा याच्यात बारकी साईजचे ज्वेलरी बॉक्स आहे, त्याच्यात 10 pouch अवेलेबल आहे. हे बघा असं. हा वाला 120 रुपयाचे आहे. ह्याच्यातली सेम मोठी साईज अवेलेबल आहे आपल्याकडे. हा 150 रुपयाचा आहे. त्याच्यात पण 10 pouch आहे. एक आहे अटॅच्ड pouch आहे, 4 अटॅच pouch आहे त्याच्यात. हे बघा, एक बँगल आहे, इथे हेअरपिन वगैरे काय पण ठेवू शकतो. हा वाला 150 रुपयाचा आहे. आणि एक ह्याच्यात ज्वेलरीचं हँगर आहे आपल्याकडे, बघा, हँग करू शकतो आपण wardrobe मध्ये वगैरे. हा वाला बसणार 150 रुपयाचा, 120 रुपीज. ह्याच्यात 4 कलर अवेलेबल आहे. हे बघा, हा ज्वेलरी डबी आहे, 4 बाय 4ची साईज आहे. रिंग्स, छोटे छोटे नेकलेस वगैरे काय पण ठेवू शकतो. हा वाळी 120 रुपयाचे एक पीस आहे. हा पण सिलिकॉनमध्ये आहे, गिफ्ट द्यायला वगैरे पण छान आहे. हा बघा, रिमूवेबल आहे ना, एम्प्टी बॉक्स पण करू शकतो. आपल्याला जेव्हा हा लागतो तरी हा ठेवू शकतो त्याच्या आतमध्ये. ग्लास पण आहे त्याच्यात. हा पण 120 रुपयाचे आहे. ह्याला बारका हँडल आहे. त्याच्यानंतर एक हा मोठी साईज आहे बघा, इथे काय पण ठेवू शकतो. इथे हे आपलं कानातलं वगैरे लटकवायचे आहे. इथे पण काय पण अटकू शकतो, इथे काय पण ठेवू शकतो ज्वेलरी वगैरे. हा 200 रुपयाचा आहे ज्वेलरी बॉक्स.